सावित्री परस्पर्शाने पुनीत झालेल्या त्या पवित्र सावित्री सावित्रीईंची एकशे चौऱ्याण्णव जयंती साजरी होत असताना आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा सावित्रीयांचा विचार जपला आणि त्या विचाराला ताकद देण्याचं काम या राज्यामध्ये केलं त्या राज्याचे कर्तृत्वान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी मनापासून साहेब या सावित्रीच्या नाटकांनी स्वागत करतो यासोबत या ठिकाणी स्टेजवर मंचकावर उपस्थित असलेले या राज्याचे विधान परिषदेचे सभापती सन्माननीय रामजी शिंदे शिंदे साहेब या जिल्ह्याला सभापती पदाचा सवय आहे तुम्ही पण या ठिकाणी सभापती म्हणून आलेला आहात या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मानिय नेते छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी उपस्थित असलेल्या आदरणीय पंकजाताई आता या आदरणीय सावे साहेब आदरणीय आदितीताई गटकरे आमच्या जिल्ह्यामध्ये तर साहेब आपण एवढं सगळं दिलंय मंत्रिमंडळामध्ये चार मंत्री आमच्या जिल्ह्यातनं दिलेले आहेत आदरणीय शिवेंद्र महाराज आदरणीय शंभूराजे आदरणीय मकरंदाबा आणि मी स्वतः या चौघ चौघ मंत्री म्हणून आम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी आपण दिलेली आहे सर खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी माझ्यासारख्या मी मला स्वप्नावत वाटत या कार्यक्रमाला इथं येत असताना सर अनेकदा या कार्यक्रमाला उपस्थित राहावं का न राहावं किंबवना सन्मानानं इथं बोलवावं का न बोलवावं असा प्रश्न पडलेला हा विभाग पण या विभागाचा मंत्री म्हणून मला सावित्री आईच्या नगरीमध्ये येण्याचं भाग्य आपल्यामुळं लाभलं भारतीय जनता पक्षामुळं लाभलं आपल्याला मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद दे या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत सन्मानित अतुल बाबा माझे सहकारी मित्र आणि या माझ्याचे माजी खासदार सन्मान रणजित दादा नाईकळकर मनोजजी गोरपले सचिनजी पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय धैर्यशील दादा या विभागाचे आयुक्त कलेक्टर साहेब आणि खास करून साहेब या कार्यक्रमासाठी ज्यांनी खूप चांगलं कष्ट घेतलं त्या विभागाच्या सी ओ आणि त्यांचे सगळे सहकारी खूप सगळे क्षमा मागे पण या आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो पत्रकार बंधू आणि माझ्या समोर बसलेल्या सगळ्या सावित्रीच्या लेखी पटीकडे बसलेले सगळेच माझे या विचाराचे सगळे पाईक आपण सगळे बंधू आणि भगिनी सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो साहेब सावित्रीबाईंनी या जगाला विचार दिला सावित्रीबाईंनी या जगामध्ये समाज सुधारण्याचं काम करत असताना आमच्या माता भगिनींना सन्मानाचं स्थान या समाजामध्ये निर्माण करून दिलं माझ्या माता भगिनींना या समाजामध्ये स्थान देत असताना आज आमच्या भगिनी या जगामध्ये काम करत असताना समाजामध्ये काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाचं उत्तुंग शिखर शिखर गाठताना आपण सगळेजण बघतोय या सावित्रीईंचा जन्म झाला नसता तर कदाचित आमच्या भगिनीनं अजून किती कालखंड या परिस्थितीचा सामना करावा लागला असता या आपल्या सगळ्यांना आपण सगळेजण याचे साक्षीदार या ठिकाणी ना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर बोलत असताना आणि खास करून नायगावला येत असताना आपण सगळेजण या नायगावचा इतिहास सांगताय मी काही खूप इतिहासावर साहेब बोलणार आमच्या सरपंच या सरपंचा इथं आपली भूमिका मांडली या सावित्रीईंच्या नगरीचा विकास करण्याचा अनेक लोकांनी प्रयत्न केला आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी आहेत त्यांनी आपल्या कालखंडामध्ये या ठिकाणी विकासाचा प्रयत्न केला सावित्रीच्या गावाचा किंवा सावित्रीचा विचार या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पोचवण्याचा प्रयत्न केला त्यासोबत जे जे या विभागाचे आमदार झाले त्यांनी प्रयत्न केला साहेब आपल्याला मनापासून विनंती करेल मग अशी सरपंच साहेब ज्या गोष्टी मांडत होत्या सरपंच आपल्याकडून त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत मी आज या ठिकाणी जाहीर करतो साहेब या ग्राम विकास खात्याचा मंत्री म्हणून नायगाव गाव आता आपला आपला एक अनुयायी दत्तक घेईन आणि पुढच्या वर्षी या गावातन एकही निवेदन आपल्याला येणार नाही याची व्यवस्था साहेब मी आपला एक अनुयायी आपला एक सहकारी म्हणून करेन हा शब्द या निमित्ताने मी माझ्या या नायगावकरांना देतो सरपंच आपल्यालाही देतो सरपंचाईना मी सांगितलं होतं याचं हे निवेदन आहे आपलं शेवटचं निवेदन असेल या गावातले जे जे प्रश्न आपण मांडले ते ते प्रश्न पुढं घेऊन या गावाचा विकास करण्याचा संकल्प आपण सगळे मिळून करूया पण हे सगळं करत असताना साहेब या ठिकाणी सगळ्यात सावित्रीची भूमी ही सगळ्यासाठी प्रेरणा स्थान आहे सावित्रीबाईंचा विचार आमच्यासाठी एक ऊर्जा म्हणून काम करतो आणि या सावित्रीबाईंचं त्यांच्या नावाला शोभेल असं त्यांच्या सन्मानाला शोभेल असं एक भव्य दिव्य असं स्मारक उभं राहावं असे अनेक दिवसापासून सावित्रीच्या अनुयायांची मागणी होती पाठीमागच्या वर्षी आदरणीय एकनाथ साहेब मुख्यमंत्री म्हणून इथं आले होते त्यावेळी साहेब ती मागणी प्रकर्षाने मी सगळे प्रोटोकॉल तोडून केली आणि मी त्यांना सांगितलं की साहेब काही झालं तर ह्या ठिकाणी सावितबाईंचं त्यांच्या नावाला शोभेल असं ते स्मारक उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी शासनानं या ठिकाणी फक्त आपण हा कार्यक्रम घ्यायला साहेब जागा न खूप कष्ट घेऊन आम्ही ही जागा तयार आजही जागा तयार केली दोन दिवसापासून आम्ही इथे मेहनत केली आमच्या जिल्हा परिषदेनं मेहनत घेतली कार्यक्रम घ्यायला पण इथं जागा नाही स्मारकाला फक्त आपण खूप छोटीशी जागा त्या ठिकाणी आहे एक भव्यासीत हा एकर जागा साहेब शासनानं खरेदी करावी भव्य भव्यास स्मारक उभं करावं त्या स्मारकाचं संकल्पना आपल्या समोर मांडलेली आहे आणि मनापासून काय गोष्टी घडण्यासाठी किंवा काय गोष्टी साहेब तुमच्याच हातून घडायच्या होत्या यांच्या अनुयांच्या हातून घडायच्या होत्या म्हणून आज अखेर या गोष्टी राहिलेल्या होत्या माझी आपल्याला विनंती आहे आपण या ठिकाणी आज बोलत असताना या साथ स्मारकासाठी एकशे पंचवीस कोटी रुपये लागतात दहा एकर जमीन खरेदी करून हा स्मारक उभं करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे तो आपल्या माध्यमातून पूर्ण व्हावा मला खात्री आहे आपण तो पूर्ण कराल आणि म्हणूनच आम्ही आपल्याकडे मागणी करतोय एकशे पंचवीस कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर करावा आणि तो भव्य असा स्मारक या ठिकाणी उभं राहील साहेब आणि ते स्मारक येणाऱ्या दोन वर्षाच्या आत उभं राहावं आणि आपण पायाभरणीला आणि त्याच्या उद्घाटनाला आपण यावं अशा पद्धतीचा संकल्प करून आपण या ठिकाणी घोषणा करावी अशी विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो साहेब या विभागाचा मंत्री म्हणून त्या स्मारकामध्ये आमच्या उमेदचं प्रशिक्षण सेंटर कौशल्य विकासचं प्रशिक्षण सेंटर लखपती दिदीच्या योजनेचं प्रशिक्षण सेंटर ज्या ज्या प्रशिक्षण सेंटर साहेब या विभागाचे आहेत त्या विभागाची सगळी प्रशिक्षण सेंटर त्या स्मारकामध्ये आम्ही तशी व्यवस्था करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि ते त्या ठिकाणी त्याची संकल्पाची आपल्या स्मारकाची देखभाल करण्यासाठी साठी त्याचा उपयोग होईल असं आम्ही प्रशिक्षण सेंटर त्या ठिकाणी उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण आमच्या पाठीशी उभं राहावं एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगेन आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे आता देणार आपल्या सोबत आहे आता काळजी करायचं काम नाही आतापर्यंत आपण कोणी सांगितलं मगाशी अनेक आले अनेक गेले पण मी खात्रीनं सांगतो आता आलेला मुख्यमंत्री हा देणार आहे संकल्प आपण सगळे मिळून करूया या सावित्रीचा विचार त्यांच्या तोंड आपण या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नेऊया एवढंच या ठिकाणी साहेब आपल्याला या ठिकाणी मी बोलतो आपल्या सगळ्या नायगावकरांना मी अस्वस्थ करतो पुढच्या वेळी येताना मी सविस्तर बोलेन पण साहेब आज खूप वेळ झालाय मी जेव्हा स्मारक उभं राहील जेव्हा या गावाचा विकास आम्ही करू तेव्हा खऱ्या अर्थानं आम्हाला बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल त्यामुळं इथंच थांबतो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो आम्हाला आपला जी काम करण्याची आपण संधी दिलेली आहे त्या संधीचं आम्ही सोनं करू सगळे मंत्री आम्ही या जिल्ह्यातले मिळून या भागाचा सावित्रीच्या या जन्मभूमीचा विकास करू एवढंच या ठिकाणी सांगतो सगळ्या विभागाला धन्यवाद देतो आणि आपलं स्वागत करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र